Palghar Lok Sabha निवडणूक संदर्भात प्रसिध्द विधिज्ञ Nandan Bhagat यांच्यासोबत Aamhi Rashtrawadi News चे पत्रकार नरेंद्र पाटील यांनी केली रोखठोक चर्चा.
सर्वप्रथम नमस्कार. ही जी निवडणूक आहे ही आहे देशासाठी. लोकसभा जी निवडणूक असते ही देशासाठी पंतप्रधान निवडणूक म्हणून आहे. आपण मतदान करताना ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण देशाचा पंतप्रधान निवडतो आणि त्या पंतप्रधान निवडीमध्ये आपला खासदार तिकडे जाऊन बसणार आहे लोकसभेमध्ये. आपण जर ह्या निवडणुकीची जर ही धामधूम बघितली असेल तर ह्या वेळची निवडणूक खऱ्या अर्थाने महाआघाडी विरुद्ध महायुती, 50-50 पक्ष एका आघाडीत, 10-15 पक्ष दुसऱ्या युतीमध्ये. पण ते एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न मार्गी लागणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये केंद्र शासनाचा सहभाग आहे, राज्य शासनाचा सहभाग आहे. ह्या उत्कृष्टपणे आपल्या ज्या समस्या आहेत, आपले प्रश्न आहेत, हे लोकसभेत जो मांडणार आहे तो खासदार अतिशय सक्षम असला पाहिजे. सर्वप्रथम तो सुशिक्षित असला पाहिजे, त्याला चांगलं भाषेचं ज्ञान पाहिजे, तो ज्या विभागाचं प्रतिनिधित्व करतोय त्या विभागातल्या समस्या, लोकांच्या गरजा या त्या व्यक्तीला माहिती पाहिजे. आज जे भाजप सेनेचे जे उमेदवार आहेत माननीय श्री गावित साहेब, ही व्यक्ती महाराष्ट्राची राज्यमंत्री राहिलेली आहे. मागच्या वेळचे खासदार आहेत ते, आजही ते खासदार आहेत आणि ह्यावेळी त्यांना खास युतीने उमेदवारी दिली. त्यांना युतीने उमेदवारी देताना काहीतरी विचार केलेलाच असेल ना. या पालघर लोकसभा मतदारमध्ये सुमारे 17 ते 18 हजार वोटर्स आहेत आणि जर 50 ते 60% याचा निवडणुकीचा जर मतदानाचा जर ॲव्हरेज बघितला आपण, त्याच्यामध्ये सर्वात जी निर्णायक मतं जी ठरणार आहेत ती मतं आहेत स्थानिक भूमिपुत्रांची. पालघर जिल्हा हा जरी आदिवासी प्रेरित असला तरी सुद्धा या vasai तालुका याच्यामध्ये आगरी आहेत, कोळी आहेत, भंडारी आहेत आणि अनेक जे लोक आहेत, जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, ज्यांना गेली 20 ते 25 वर्ष खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही. खूप अपेक्षेने सत्ताधाऱ्यांना इकडच्या Vasai विरारच्या लोकांनी निवडून दिलं, खूप अपेक्षा ठेवल्या, आपले म्हणून आपले लोक होते, त्यांनी मतं घेतली, सत्तेत आले, पण त्या सत्तेचा वापर लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी नाही झाला तर व्यापारासाठी झाला. Vasai विरारमध्ये राजकारण हा एक व्यापार झाला आहे. इथे स्थानिक भूमिपुत्रांची व्हॅल्यू झिरो.
जे लोक परप्रांतीय येतात, लोंढे येतात, त्यांच्या गरजा पहिल्यांदा बघितल्या जातात. भूमिपुत्रांना अगदी अक्षरशः निवडणूक आली, 1-1.5 महिना त्यांच्या दारात जायचं, त्यांच्या तोंडाला पानं पुसायची आणि पुन्हा मग वाटाण्याच्या अक्षता. कितीतरी अशी कामं आहेत, किती म्हणजे तिथे 100-150 लिस्ट होईल एक मोठी, का ज्याच्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांच्या समस्या आहेत. इथे लोकांच्या जमिनीचे प्रश्न आहेत, मुलं चांगली शिकल्यात त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. आजही खेडेगावात पाड्यापाड्यावर पाणी अक्षरशः खड्ड्यातून भरून आणावं लागतं. कुपोषणाचा मोठा प्रश्न आहे. जव्हार मोखाडा या पट्ट्यात आपण गेलो तर कुपोषणाचा मोठा प्रश्न आजही शिल्लक ठेवला आहे. कोणी केलं राज्य 20-25 वर्ष इथे? का नाही समस्या सुटल्या? फंड कमी होता का? आपण लोकसभेत होतात, विधानसभेत आहात, Vasai-Virar महानगर माध्यमाच्या माध्यमात सत्ता उपभोगत होतात. स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न जर शिल्लक नसते तर या निवडणुकीत स्थानिक भूमिपुत्र आहे तो अजिबात या भाजप सेनेकडे वळला नसता. आज आपण बघितलं असेल तो आपण या लोकसभेचा जिथपर्यंत हे आहे प्रभाग आहे हा, याच्यामध्ये आपण बघावं, आपण अभ्यास करावा. अगदी झाईच्या टोकापासून अगदी इथे नायगाव कोळीवाड्यापर्यंत आमच्या हा जो प्रचंड मोठा पालघर जिल्ह्याचा मतदारसंघ नव्याने निवडून आला. पहिले खासदार कोण होते? यांचेच होते. त्यांना 5 वर्ष दिली होती आम्ही. त्यांनी 5 वर्षात कमीत कमी स्थानिक भूमिपुत्रांचे जे इकडचे लोक आहेत त्यांच्या गरजा तर पुरवा, बेसिक नेसेसिटी तरी बघा. काही नाही. आज बघा बकाल शहर, कुठल्याही नियोजन शून्य असलेली गाव पाडे आहेत, मुलं शिकतायत, नोकऱ्या नाहीत. रेतीचा मोठा प्रश्न आमच्या स्थानिक भूमिपुत्रांचा होता. या किनारपट्टी जर आपण बघितलं असेल त्या चिखलडोंगरे, मारंबळपाडा, नारंगी, डोंगरपाडा, अगदी खानिवडेपर्यंत तुम्ही जा. हा जो किनारपट्टीत राहणारा जो समाज होता ना, हा निव्वळ त्याची रोजीरोटी रेतीच्या व्यवसायावर होती. अरे महाराष्ट्र शासनाने जर ही रॉयल्टी बंद केली तर आपण किती मोठा ठराव हे करायला पाहिजे होता, उठाव करायला पाहिजे होता का हे माझे मतदार आहेत, स्थानिक भूमिपुत्र आहेत, यांच्या रोजीरोटीवर गदा आणू नका. आपण बघितलं असेल, आपण या माध्यमातून आपण हे सांगतो तुम्हाला मी का आमचे हे इकडचे जे सत्ताधारी आहेत ना, सरशी तिथे पारशी, जिथे सत्ता असते ना तिथे आम्ही पारशासारखे त्यांना सपोर्ट करतो. का लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला नाही तर आपले प्रॉब्लेम क्रिएट होऊ नयेत किंवा आपले असलेले प्रॉब्लेम बाहेर काढू नयेत. बघा स्थानिक भूमिपुत्रांना काय मिळालं हो एवढ्या वर्षात? आमची असंख्य आगरी पोरं आज सुशिक्षित बेकार पडल्यात, कोळी पोरांना नोकऱ्या धंद्या नाही आहेत, वाडवळ समाज आहे, भंडारी समाज आहे, चांभार कुंभार, स्थानिक धंदे संपले, बाजारपेठाही नाही राहिल्या. का? मुळात ह्या जमिनीच आमच्या गेल्या.
काही जमिनी आम्ही गटात दिल्या, काही कोर्टात तंटात गेला, शिल्लक राहिलेल्या आता आमचं सरकार सांगते या प्रकल्पामध्ये द्या, त्या प्रकल्पामध्ये द्या. स्थानिक नेतृत्वाची जबाबदारी होती का जर एखादं सरकार एखाद्या प्रोजेक्टसाठी जर एखादी जागा मागतो किंवा ॲक्विजिशन करतो तर त्या ॲक्विजिशन मागे स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या द्या. पैसा आज येईल जमिनीचा, संपून जाईल, पैसा नाही टिकत, पण त्याच कुटुंबातला एखादा सुशिक्षित माणूस जर नोकरी करायला लागला तर ते कुटुंब सावरेल. आपण बघितलं असेल कोकण रेल्वेचं उदाहरण घ्या. कोकण रेल्वे झाली, त्यामध्ये कोकणातला प्रत्येक घरातला व्यक्ती त्याच्या लायकीप्रमाणे नोकरी करतोय. आज कुटुंबच चाललाय, त्याची रोजीरोटी चाललाय. आज आमच्या पोरी शिकतायत, नोकऱ्या कोण देणार? कोणीच नाही येत आहेत.
साहेब, 19 लाख मतदार आहेत.
हो,
19 लाख मतदारांमधून एकसुद्धा भूमिपुत्र उमेदवार भाजप सेना निर्माण करू शकली नाही किंवा उभा करू शकली नाही.
त्याचं प्रामुख्याने काय आहे, जे इस्टॅब्लिश राजकारणी आहेत त्यांनी कधी ॲक्सेसच दिला नाही स्थानिक भूमिपुत्रांना. स्थानिक भूमिपुत्रांचं काम काय माहिती आहे का? झेंडे घ्यायचे, फिरायचं, ओरडायचं, एवढंच काम करायचं. निवडणुकीच्या शेवटचा जो तास असतो ना संध्याकाळचा, तिथपर्यंत त्या मतदाराचं काम आहे, स्थानिक भूमिपुत्राचं काम आहे. त्याच्यानंतर भूमिपुत्र डायरेक्ट 5 वर्षात आठवण येणार.
पुढे परिस्थिती बदलेल का?
नक्की यावेळची परिस्थिती नक्की बदलणार.
पुढे
बघा,
विधानसभा होऊ घातल्या आहेत.
आज लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार जे राजेंद्र गावित साहेब आहेत, हा एक अनुभवी व्यक्ती आहे, आपला माणूस आहे, जमिनीवर असलेला माणूस आहे. हा माणूस मागचे आपण त्याची कारकीर्द बघितली असेल, राजकारणी बाकीचे सगळे गोष्टी सोडा, बोलणारे काही बोलतील, पण जरासा जरी प्रॉब्लेम असला तरी ही व्यक्ती स्वतः बरोबर येऊन त्या अधिकाऱ्याकडून, सरकारकडून काम करून देणारी व्यक्ती आहे. या व्यक्तीकडून अपेक्षा एवढ्याच ठेवू शकतो, हा स्थानिक भूमिपुत्राला माणूस न्याय देणार, आपला माणूस आहे. आणि आम्ही या स्थानिक भूमिपुत्रांनी आपला माणूस म्हणून त्या व्यक्तीला स्वीकारलाय आणि ते व्यक्ती अगदी दणदणीत मताधिक्याने निवडून येणार यात शंका नाही. आणि साहेब आजच सांगतो, लोकसभा तर घेणारच, ह्याच्या पुढच्या 6 विधानसभा आहेत, लोकसभेचा इम्पॅक्ट आहे तो विधानसभेवर पडणारच. बघा तुम्ही, बाहेरचे लोक येतील ते सुद्धा कोणाला वोटिंग करतील, स्थानिक लोक कोणाला वोटिंग करतील, प्रचंड मताधिक्य गावित साहेबांना असणार. त्याच्या मागे माझा वैयक्तिक स्वार्थ काहीच नाही. एक स्थानिक भूमिपुत्र, एक आगरी समाजात मी जन्माला आलोय, समाजाचं काहीतरी देणं लागतो. आज आम्ही सुशिक्षित बेरोजगार अनेक मुलं माझ्याकडे येतात, अगदी दर 2-5 दिवसांनी आपल्याला ऐकायला मिळते, फक्त ॲप्लिकेशन करा, नोकऱ्या कोणी ठेवल्या नाही. अरे कमीत कमी Vasai-Virar महानगरपालिकेच्या माध्यमातून जो एम्प्लॉयमेंट क्रिएट करायला पाहिजे होता तो सुद्धा होऊ शकला नाही. vasai महानगरपालिका आमची vasai तालुक्याची, इथे मजूर कोण काम करतात, अधिकारी कोण काम करतात, तालुक्याबाहेरचे. पालघर तालुक्यातल्या अर्धी महानगरपालिका भरलेली आहे, सत्ताधाऱ्यांचे नातेवाईकच राज्य करतायत तिकडे.
कधी मिळणार आम्हाला न्याय, हा प्रश्न घेऊन आम्ही गावित साहेबांच्या समोर ठेवला. आणि गावित साहेबांनी आणि त्यांचे संबंधित मंत्रिमंडळातले जे लोक आज आहेत त्यांनी आम्हाला आश्वासित केले की स्थानिक भूमिपुत्रांच्या जे जे प्रश्न समस्या असतील त्यांना अग्रक्रम देणार, प्राधान्य देणार. आणि आम्हाला खात्री आहे, त्या व्यक्तीचं नेचर बघूनच आम्ही हे सांगतो, फसवा फसवी करणारा हा व्यक्ती नाही, जे बोलणार तेच चालणार, अशी भावना आमची झालेली आहे. आणि म्हणून या vasai तालुक्यात अगदी झाईपर्यंतचा जो मतदारसंघ आपला आहे तिथून स्थानिक जे लोक आहेत, किनारपट्टीचे आहेत, डोंगराळ भागात राहणार आहेत, हे लोक महायुतीच्या मागे उभे राहणार आणि महायुतीला निवडून देणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. जय.